बघा, लोक ना खूप हुशार आहेत. ज्या लोकांनी मराठी माणसाला वाऱ्यावर सोडलं, कधी मराठी माणसाबद्दल विचार केला नाही. मराठी माणूस जो आहे मुंबईमधून गेला डोंबिवली, कल्याण, कर्जत, कसारापर्यंत, तेव्हा यांना मराठी माणसाची आठवण झाली नाही. जेव्हा लोक ट्रान्झिटमध्ये गेले, अनेक वर्ष राहत होते, बीडीडीचा विषय होता, तो कधी सोडव यांनी सोडवला नाही. रमाबाई नगरचा विषय होता, त्याचबरोबर बँड्रामधील काही जे आहेत ते गृहसंकुल आहेत जे ट्रान्झिटमध्ये राहतात गेले अनेक वर्ष, त्यांच्याबद्दल कधी विचार यांना आला नाही. पण यांचा विचार कोणी केला? यांचा विचार केला महायुतीच्या सरकारने. जेव्हा शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते तेव्हा गृहनिर्माणमध्ये वेगवेगळ्या पॉलिसीज घेऊन आणण्याचं काम आपण केलं. परवाच तुम्ही बघितलं की माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय यांनी रमाबाई नगरचं जे सात हजार पेक्षा जास्त कुटुंब आहे त्यांच्या घरांचं भूमिपूजन केलं. त्याचबरोबर मागाठाणेमध्ये गेले अनेक वर्ष जो रिडेव्हलपमेंटचा प्र-, प्रकल्प, जो एस आरचा प्रकल्प मार्गी लागत नव्हता, त्याला मार्गी लावण्याचं काम आणि त्याच्याबरोबर त्याची जबाबदारी पूर्णपणे सरकार घेत आहे. हे तर अगोदर पण होऊ शकत होतं, तुम्ही तर केलं नाही. तुम्ही फक्त मराठी क-, मराठी लोकांकडे जे वोट बँक म्हणून पाहिलं, तर मराठी लोकांना खऱ्या अर्थाने परत मुंबईमध्ये आणण्याचं काम जे आहे ते महायुतीचं सरकार या ठिकाणी करतंय. आणि लोक खूप हुशार आहेत की जे मराठीच्या नावावरती, मराठी माणसांच्या नावावरती फक्त स्वतःचं कुटुंब वाचवण्यासाठी एकत्र येतात. ते काय दिवाळीला येऊ दे का होळीला येऊ दे का कशाला येऊ दे, त्याचा काही परिणाम जो आहे हा लोकांवरती होणार नाही. लोक जे आहेत येणाऱ्या काळामध्ये मुंबईमध्ये महायुतीचा झेंडा जो आहे तो फडकवेल.
काल राज ठाकरेंच्या हाती स्टेअरिंग होतं, उद्धव ठाकरेंचं स्टेअरिंग काल राज ठाकरेंच्या हाती होतं. उद्धव ठाकरेंनी.
आता त्यांना तेच माहिती नाही की कोणाच्या हातामध्ये स्टेअरिंग द्यायचं, ते कन्फ्युजन. बघा, काँग्रेसच्या वोट बँकवरती यांनी लोकसभेच्या जागा लढवल्या. ज्या काय जागा यांना मिळाल्या त्या काँग्रेसच्या वोट बँकमुळे मिळाल्या. म्हणून यांच्या मिरवणुकीमध्ये पण आपण बघितले कुठले कुठले झेंडे जे आहेत ते नाचवले गेले. विधानसभेमध्ये देखील यांना जे आहे काँग्रेसमुळे जे काय थोडं काय मिळालं ते काँग्रेसच्या वोट बँकमुळे मिळालं. आज काय झालं, यांना आता कन्फ्यूज झालेत की आता काँग्रेस बरोबर राहायचं का अजून कोणाला घ्यायचं बरोबर. ज्या पक्षाला हे म्हणत होते की संपलेला पक्ष आहे, आज त्याच्याकडे जे आहे सारखं फेऱ्या मारायला लागतंय. तर पण मला वाटतं की हे पब्लिक है, ये सब जानती है. देखो, मुझे लगता है कि लोग बहुत समझदार है, वोटर्स बहुत समझदार है कि जिन मराठी वोटर्स के लिए, जिस मराठी लोगों के लिए इन्होंने कभी कुछ किया नहीं, जब पूरी ताकत थी इस mumbai म्युनिसिपल कॉर्पोरेशन में, पच्चीस साल तक इन्होंने राज किया यहाँ पर, लेकिन मराठी आदमी जो है वो गया, कर्जत गया, कसारा गया, बदलापुर गया, वो mumbai से बाहर चला गया क्योंकि उसको घर की परिस्थिति, घर यहाँ पर नहीं मिले, घर रोज रीडेवलपमेंट में फंसे हुए थे लोग, ट्रांजिट में चौदह चौदह साल रह रहे, तभी इनको मराठी लोगों की याद नहीं आई. मराठी, आ, आज मराठी के नाम पर ये दोनों लोग साथ में आ रहे हैं, तो मुझे लगता है लोग बहुत होशियार है. आज लोगों का घर का विषय देखिए, किसी भी मध्यम वर्ग का एक सपना होता है कि हमारा खुद का घर हो, छत हो, आज जिन लोगों को आपने ट्रांजिट में चौदह चौदह साल रखा, आपके घर के बगल में ट्रांजिट है, आपको उनकी कभी याद नहीं आई, लेकिन इन लोगों की याद, इन लोगों को न्याय देने का काम महायुति की सरकार ने किया. बी डी डी चाळ का विषय हो, वहां पर रीडेवलपमेंट आप देखते होंगे. रमाबाई नगर का सब सात हजार से ज्यादा घरों का विषय परसों माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी, उप मुख्यमंत्री महोदय, इनके नेतृत्व में इनके हाथों से शिलान्यास वहां पर हुआ और उसकी पूरी जिम्मेदारी सरकार ने ली. तो इसके पहले कभी भी मराठी लोगों की याद इनको नहीं है. तो लोग बहुत समझदार है कि कौन हमारे लिए कौन हमारे लिए खड़ा है और लोग इसका रिजल्ट जो है, जैसे विधानसभा में लोगों ने रिजल्ट दिया महायुति को, वैसे ही बीएमसी और बाकी स्थानीय चुनाव में महायुति के साथ लोग खड़े रहेंगे.